तुमचा बिझनेस सर्व्हाइव्हच्या पुढे गेला की एका कम्फर्टेबल झोनमध्ये जातो. इथे काय होतं माहिती आहे, एक तुमच्याकडे टीम आहे जी फुल बिझनेस ओनरवर अवलंबून आहे, बिझनेस ओनर सांगल तसं. दुसरं काय, हा खूप प्रॉफिटेबल झोन आहे पण हा कम्फर्टेबल झोन आहे. पैसा देतोय, पैसा घरी जातोय, पण बिझनेस ओनरला त्या दुकानावर बसूनच राहावं लागतंय. त्याचे इन्स्ट्रक्शन टीम फॉलो करते, त्याच्या म्हणण्यानुसारच त्याची टीम वर्कआउट्स करते. टीमला दरवेळी त्याचे इन्स्ट्रक्शन आहे. तो कुठे फ्युनरलमध्ये अंत्यविधी देतो, लग्नात आहे, वाढदिवसात आहे, त्याला त्या लोकांशी अटॅचमेंटच ठेवावे लागतात. तो सुट्ट्या बिट्ट्या घेऊ शकतो पण त्याला त्याचं खूप प्रिकॉशन करावं लागतं, त्याच्या अगोदर अरेंजमेंट खूप आहे. हा सगळ्यात डेंजरस झोन आहे, कारण इथे याला वाटतं मी इतरांपेक्षा खूप काहीतरी करून दाखवलेलं आहे, जे केलंय कम्पॅरिझन करतो उद्योजक. इथं जगातला जर सगळ्यात बेकार झोन जर कुठला असेल पृथ्वीवरचा बिझनेसमध्ये सडतात लोक ते इथे.